नमस्कार, मी सौ रेणुका अक्षय कुलकर्णी. माझ्या कवितेचे शीर्षक आहे वडील. आजही देवा तुझ्यापेक्षा माझा बाप मला जवळचा वाटतो रे. आजही देवा तुझ्यापेक्षा माझा बाप मला जवळचा वाटतो रे. पावत असशील रे तू नवसाला, पावत असशील रे तू नवसाला, पण माझा बाप नवस न करताच पावतो रे. देत असशील तू आशीर्वाद तुझ्या हाताने, देत असशील तू आशीर्वाद तुझ्या हाताने, पण माझ्या पाठीवर फिरणारा हात हा माझ्या बापाचाच असतो रे. म्हणून आजही देवा तुझ्यापेक्षा माझा बाप मला जवळचा वाटतो रे. तुला प्रसन्न करण्यासाठी गावे लागतात तुझे गोडवे, तुला प्रसन्न करण्यासाठी गावे लागतात तुझे गोडवे, पण माझा बाप माझ्या एका हाकेने प्रसन्न होतो रे. पण माझा बाप माझ्या एका हाकेने प्रसन्न होतो रे. इच्छापूर्तीसाठी तुझी व्रतवैकल्ये करावी लागतात, इच्छापूर्तीसाठी तुझी व्रतवैकल्ये करावी लागतात, पण माझा बाप माझ्या एका शब्दावर माझी इच्छा पूर्ण करतो रे. पण माझा बाप माझ्या एका शब्दावर माझी इच्छा पूर्ण करतो रे. दाखवावा लागतो नैवेद्य तुला पंचपक्वान्नाचा, तोही सोवळ्यात होऊन. दाखवावा लागतो नैवेद्य तुला पंचपक्वान्नाचा, तोही सोवळ्यात होऊन, पण माझा बाप खुश होतो रे माझ्या हातची कच्ची पोळी खाऊन. तुला बघण्यासाठी करावा लागतो प्रवास, करावी लागते तीर्थयात्रा. तुला बघण्यासाठी करावा लागतो प्रवास, करावी लागते तीर्थयात्रा, पण माझा बाप वाट पाहत उभा असतो रे दाराशी माझ्या एका कटाक्षासाठी. असेल तुझ्या मालकीचं अख्खं ब्रह्मांड, असेल तुझ्या मालकीचं अख्खं ब्रह्मांड, पण आजही माझ्या मनावर माझ्या बापाचंच अधिराज्य आहे रे. पण आजही माझ्या मनावर माझ्या बापाचंच अधिराज्य आहे रे. म्हणूनच का की आजही देवा तुझ्यापेक्षा माझा बाप मला जवळचा वाटतो रे. असते तुझी कृपा त्यांच्यावर जे दानधर्म करतात, असते तुझी कृपा त्यांच्यावर जे दानधर्म करतात, पण काळजावर दगड ठेवून बाप नावाचा माणूस कन्यादान करतो रे. पण काळजावर दगड ठेवून बाप नावाचा माणूस कन्यादान करतो रे. पाहतोस परीक्षा तू साधकाची वरदान देण्या वरदान देण्यासाठी, पाहतोस परीक्षा तू साधकाची वरदान देण्यासाठी, पण स्वतः परीक्षेतून जाऊन बाप सुखी आयुष्याचं वरदान देऊन जातो रे. पण स्वतः परीक्षेतून जाऊन बाप सुखी आयुष्याचं वरदान देऊन जातो रे. म्हणूनच का की देवा तुझ्यापेक्षा आज आजही माझा बाप मला जवळचा वाटतो रे.
नाही वाटत भीती आता मरणाची, नाही वाटत भीती आता मरणाची, कारण मेल्यावर तुझ्याजवळ येतो असं म्हणतात. नाही वाटत भीती आता मरणाची, कारण मेल्यावर तुझ्याजवळ येतो असं म्हणतात. हो, हजारदा मरेन मी, हो, हजारदा मरेन मी, कारण फक्त एकच, माझा बाप तुझ्याजवळ असतो रे, माझा बाप तुझ्याजवळ असतो रे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.